संविधान सदनाच्या ऐतिहासिक मध्यवर्ती सभागृहात आयोजित या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली संविधानाच्या उद्देशिकेचं औपचारिक वाचन या कार्यक्रमात करण्यात आलं. या कार्यक्रमात भारताच्या संविधानाची निर्मिती आणि संविधानाच्या ऐतिहासिक प्रवासाला समर्पित असा एक लघुपटही प्रदर्शित करण्यात आला. त्याचप्रमाणे भारतानं संविधान स्वीकारल्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नाणं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशनही करण्यात आलं. Making of the Constitution of India a Glimpse आणि Making of the Constitution of India and its Glorious Journey या पुस्तकांचं तसंच संविधानाच्या नैपुण्यपूर्ण आविष्काराला समर्पित अशा पुस्तिकेचं आणि संस्कृत आणि मैथिली भाषेतल्या संविधानाचं प्रकाशनही आजच्या कार्यक्रमात करण्यात आलं. 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय घटना समितीनं भारतीय संविधान स्वीकारलं आणि ते 26 जानेवारी 1950ला अंमलात आलं आणि भारतीय इतिहासातील एका नव्या युगाची सुरुवात झाली. हा दिवस यासाठी महत्त्वाचा आहे कारण या दिवशी जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान स्वीकारण्यात आलं, जे भारताच्या लोकशाही व्यवस्थेचा कणा आहे. संविधान स्वीकारल्यापासून गेल्या 75 वर्षात आपलं संविधान देशाच्या प्रगतीला आकार देणारी मार्गदर्शक चौकट म्हणून काम करत आलं आहे.